आम्हाला एकत्र आणण्याचे काम इतके दिवस कोणाला जमले नाही, ते आमदारांनी केलं, त्यामुळे मी त्यांचा आभारी आहे. माननीय जिल्हा परिषद सदस्य अशोक आहुजा. आम्हाला एकत्र आणण्याचे काम इतके वर्ष कोणाला जमले नाही, ते आमदारांनी केलं, त्यामुळे मी त्यांचा आभारी आहे, अशी खरमरीत टीका माननीय जिल्हा परिषद सदस्य अशोक आहुजा यांनी आमदार मोनिका राजळे यांचे नाव न घेता केली. आज रविवार दिनांक 27 शेवगाव शहरातील हॉटेल मंगेश येथे झालेल्या पत्रकार परिषदेत केला. आज या झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये अशोक शेठ आहुजा व अरुण मुंढे हे एकत्र येत त्यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेत आमदार मोनिका राजळे यांचे नाव न घेता त्यांच्यावर जोरदार टीका केली. यावेळी बोलताना ते म्हणाले, कोणतीही लायकी नसताना आमदार यांनी आपल्या नातेवाईकाला शेवगावचा तालुका अध्यक्ष बनवले, त्या व्यक्तीचे पक्षासाठी काय योगदान आहे, असा प्रतिप्रश्नही त्यांनी आमदार राजळे यांना केला. पक्षामध्ये निष्ठावंतांची मोठी फळी आहे. या सर्वांना डावलून राजळे यांनी आपल्या नातेवाईकाला शेवगाव भाजपाचा अध्यक्ष केला. शेवगाव शहरामध्ये गेल्या 40 ते 50 वर्षांपासून भारतीय जनता पार्टीशी एकनिष्ठ असलेल्या कार्यकर्त्यांची विद्यमान तालुका लोकप्रतिनिधींच्या नातेवाईकांकडून सातत्याने गळचेपी होत असल्याने एक सुप्त लाट विद्यमान लोकप्रतिनिधींच्या विरोधामध्ये शहरामध्ये व तालुक्यामध्ये तयार झाले. हा जो आमदारांचा गोतावळा आहे तो मी म्हणेल तेच खरं अशा पद्धतीने वागवण्याचा कार्यकर्त्यांना प्रयत्न करतात, अशी जोरदार टीका आहुजा यांनी केली. ज्याप्रमाणे इंग्रजांचे भारतावर अतिक्रमण झाले त्याच पद्धतीने शेवगाव भारतीय जनता पार्टीवर इतर पक्षातील लोकांकडून अतिक्रमण झाल्याची ही आहुजा म्हणाले. यावेळी शेवगाव शहरातील निष्ठावान भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते प्रेमसुख जाजू, सालारभाई शेख, बाळासाहेब कोळगे, गणपत कर्डिले, माजी नगरसेवक कमलेश गांधी, शब्बीरभाई शेख, दिगंबर काथोटे, अमोल सागडे, अजय भारसकर, नितीन फुंदे, बंडूशेठ मेहेर, राजेंद्र मेहेर, राजू तरटे तसेच शहरातील भाजपाचे पदाधिकारी व निष्ठावान कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आज जी परिस्थिती शेवगाव शहरची आणि भारतीय जनता पार्टी झाली ती जरा दयनीय झालेली आहे आणि ती सर्वसामान्याच्या कोणालाही विचारानं पटणारी. अशोक शेठ हे तसं पाहिलं तर सिनियर नेते आहेत, माझे नेते आहेत. मी जेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये काम करायला लागलो त्यावेळेस ह्या शेवगाव शहरमध्ये कोण नेते होते तर अशोक शेठ आहुजा. जिल्हा परिषद सदस्य झाले, पंचायत समिती सदस्य झाले, नगरसेवक आहेत. आणि ज्यावेळेस मला राजकारण कळत नव्हतं तेव्हा हे शेवगाव शहरमध्ये नेते होते. मी जरी प्रदेश अध्यक्ष, प्रदेश पदाधिकारी असलो, जिल्ह्याचा अध्यक्ष झालो असलो तरी ह्या शेवगावचे नेते म्हणून आज बी अशोक शेठ राहतील, उद्या बी अशोक शेठ राहतील. आणि शेवगावचेच नाही, माझ्या सहित इथं बसणाऱ्या सर्व कार्यकर्ते ते नेते राहणार. काही डिस्प्यूट झाले विचाराची देवाणघेवाण करीत असताना काही मुद्दे एकूणाचे पटले नाही, पण याचा अर्थ आमचा कुठे बांधायला बांध नाही, आमचे कुठेही भांडणं नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये ते त्यांच्या पद्धतीने राजकारण करीत होते, मी माझ्या पद्धतीने राजकारण करीत होतो, पण एकाच पक्षात भारतीय जनता पार्टीत आम्ही काम करतो. आमची विचारधारा भारतीय जनता पार्टी, सर्वसामान्य माणूस हाच होता. इथं बसणारे बरेचसे कार्यकर्ते हे मला बी अटॅच आहेत, भारतीय अशोक शेठला अटॅच आहेत आणि सर्वांचं प्रेम माझ्यावर पण अशोक शेठवर पण आहे. आणि आज इथं जे कार्यकर्ते आहेत त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पट शेवगाव मधल्या कार्यकर्त्यामध्ये आनंद झालेला आहे.
अशोक आहुजा आणि अरुण मुंडे हे एकत्र यावा अनेक वर्षापासून ज्यांनी प्रयत्न केले त्यांना ते जमलं नाही, ते आमदाराला जमलं. त्याचं कारण आपण जे आता अध्यक्ष केलेलं आहे त्याचं 1%ही पक्षात योगदान नाही, त्याचा कुठं संघर्ष नाही, पक्षाचं काम करीत असताना एक केस नाही. आणि अशा घरच्या तुम्ही त्या जवळच्या नातेवाईकाला तुम्ही आज या ठिकाणी अध्यक्ष केलं. आपण जर पाहिलं तर 8 वर्षापूर्वी नगरपालिका झाली, आम्हाला डावपेच जमले नाही, कारण भारतीय जनता पार्टी कधी डावपेच खेळली नाही, त्यामुळे आम्हाला आमच्या लक्षात आलं नाही. त्यावेळेस त्यांच्याबरोबर जे होते त्यांना त्यांनी गट नेता बनिला, आमच्यात वाद लावला. त्यानंतर स्वीकृत सदस्य सुद्धा भारतीय जनता पार्टीचा प्रामाणिक कार्यकर्त्याला त्यांनी केलं नाही. युवा मोर्चाचा अध्यक्ष झाला, आता ह्या तिसरा अध्यक्ष आहे. जे 3 टर्म जर पाहिले तर भारतीय जनता पार्टीचे एकाही प्रामाणिक कार्यकर्त्याला या ठिकाणी न्याय भेटला नाही. आणि आम्ही खऱ्या अर्थाने एकत्र याच्यासाठी आलो की भारतीय जनता पार्टी वाचली पाहिजे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.